T E T दोन हजार पंचवीस परीक्षेची वाट पाहणाऱ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही आजची बातमी. टी ई टी दोन हजार पंचवीसचं notification आलेलं असून या तारखेला फॉर्म भरणं सुरू होईल. नेमक्या कोणत्या तारखेपासून फॉर्म भरणं सुरू होईल व परीक्षा नेमकी कोणत्या तारखेला घेतली जाईल, आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने सेवेतील सर्व शिक्षकांना सेवा सातत्य व पदोन्नतीसाठी सुद्धा टी ई टी अत्यंत आवश्यक केलेली आहे. तसेच जे मित्र आपले डी एड आणि बी एड झालेले असे मित्रसुद्धा टी ई टी पास झाल्याशिवाय शिक्षक होऊ शकत नाही. मग चला बघूया आजची notification. बघा मित्रांनो, या ठिकाणी हे notification आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन. बघा, शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक तेवीस, बघा मित्रांनो तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. या ठिकाणी एक ते पाचसाठी पेपर एक आणि सहा ते आठसाठी पेपर दोन. सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, आवश्यक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मग मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काय आहे तर बघा, या ठिकाणी ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी या ठिकाणी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आज तेरा तारीख आहे, सोमवारपासून या ठिकाणी परी टी ई टी दोन हजार पंचवीसचे परीक्षा फॉर्म भरणं सुरू होईल. तर ती मुदत तीन ऑक्टोबर म्हणजे तीन दहा दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत राहील. यांनी सर्वात महत्त्वाची काळजी घ्यावी. त्याच्या आतच सर्वांनी परीक्षा परी परीक्षेचे फॉर्म भरावे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट करण्याचा कालावधी आहे मित्रांनो या ठिकाणी पंधरा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस हा या ठिकाणी हॉल तिकीट काढून घ्यायचं आहे. पात शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडे दहा ते एक वाजेपर्यंत. म्हणजेच मित्रांनो तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबरला हा पहिला पेपर. दुसरा पेपर जर बघितला शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक दोन जो सहा ते आठसाठी लागू असतो, तर रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे त्याच तारखेला दुपारी अडीच वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत हा पेपर दोन आहे. म्हणजे मित्रांनो आपले पंधरा तारखेपासून फॉर्म भरणे सुरू असून तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा आयोजित केलेली आहे. सर्व मित्रांनी याची नोंद घेऊन लवकरात लवकर परीक्षेचे फॉर्म भरावे ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.